नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण स्पिअरमनचा रो ही संकल्पना काय केलेली आहे समजून घेतलेली आहे. मित्रांनो, आजच्या भागात आपण स्पिअरमनची गुणानुक्रम कसा काढायचा किंवा त्याचा गुणांक कशा पद्धतीने काढायचा याच्या आपल्याला काय करायच्या आहेत, पायऱ्या बघायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची पहिली पायरी म्हणजे काय की तुम्हाला जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत, जे आता मागे आपण म्हटलं की तुम्ही मतावली किंवा प्रश्नावली किंवा चाचणीच्या माध्यमातून जे काही तुम्हाला सॅम्पलकडून जे प्राप्तांक मिळालेले आहेत तर त्या प्राप्तांकामधला सगळ्यात मोठा प्राप्तांक, आता समजा तुम्ही 50 गुणांची किंवा 50 मार्कांच्या अनुषंगाने काहीतरी चाचणी घेतली असेल किंवा तुमच्या प्रश्नावलीला तुमच्या 50 प्रश्न असतील आणि त्या प्रश्नाला तुम्ही वेगवेगळे गुणांक दिलेले असतील आणि त्या अनुषंगाने जे काही तुमचे एकूण प्राप्तांक होतात त्या प्राप्तांकापैकी सगळ्यात जास्त प्राप्तांक जो आहे त्या प्राप्तांकाला काय करायचा असतो, पहिला क्रमांक आपल्याला द्यायचा असतो. आणि या स्पिअरमनच्या गुणानुक्रम पद्धतीमध्ये काय करायचं आहे की जेही तुम्हाला प्राप्तांक मिळालेले असतात तर त्यामधल्या कोणत्याही प्राप्तांकाला तुम्हाला क्रमांक द्यायचा नाही किंवा तो क्रमांक गाळायचा नाही किंवा त्या क्रमांकाची पुनरावृत्ती सुद्धा तुम्हाला करायची नाहीये. त्याच्यानंतर तिसरी पायरी काय आहे की समान जे काही प्राप्तांक येतात किंवा गुणांक जे काही येतात, आता समजा 50 पैकी आता 48 हा सगळ्यात जास्त मार्क आहे, पण काही विद्यार्थ्यांना किंवा काही सॅम्पल जे काय आहे, आता विद्यार्थीच असतील असं नाहीये, जो काही तुमचा सॅम्पल असेल तो, तर त्या सॅम्पलला काही म्हणजे सॅम्पलच्या माध्यमातून तुम्हाला जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत, समजा 20 20 20 हे प्राप्तांक 4-5 सॅम्पलकडून तुम्हाला मिळालेले असतील किंवा एखाद्या वेळेला तुम्हाला 35 अंकही मिळाले असतील जास्त, जो काही असेल तो जे काही प्राप्तांक आहेत तर ते काही वेळेला समान गुणांक येण्याची सुद्धा शक्यता आहे आणि मग ते समान गुण जे आहेत तर त्यांना सुद्धा काय केलं पाहिजे, क्रमांक दिले पाहिजे आहेत, हे मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता कसं करायचं आहे की जेव्हा तुम्हाला एकापेक्षा जास्त विद्यार्थी किंवा जो काही नमुना तुम्ही निवडलेला असेल, जो काही सॅम्पल गट असेल, तर त्या सॅम्पलकडून तुम्हाला एकापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना किंवा व्यक्तींना समान गुणांक जर मिळाले असतील तर त्याला काय करायचं आहे की ओळीने येणारे क्रमांक त्याला द्यायचा आहे आणि त्या सर्वांची बेरीज करायची आहे आणि त्या बेरजेला जे काही तुमचं सॅम्पल आहे त्या सॅम्पलच्या संख्येने तुम्हाला भागून त्याची सरासरी काढायची आहे आणि मग ती सरासरी काढलेला जो काही प्राप्तांक असतो किंवा गुणांक जो असतो तो सगळा गुणांक जो आहे तो प्रत्येकाला आपल्याला काय करायचा आहे, द्यायचा आहे.
आता लक्षात घ्याल की ज्या वेळेला अशा प्रकारचे समान गुणांक जे आहेत त्याला ज्यावेळेस तुम्हाला गुणांक द्यायचा असतो किंवा क्रमांक ज्या वेळेला द्यायचा असतो तर तो कसा द्यायचा आहे की आता समजा की 20 हा प्राप्तांक जो आहे हा आपल्याला 3, 4 आणि 5 क्रमांकाला आलेला आहे, म्हणजे 20-20 गुण या 3, 4, 5 क्रमांकाला आलेले आहेत असं आपल्याला लक्षात आलेलं आहे. मग आता काय करायचं आहे की 20 20 20 म्हणजे तिसरा, चौथा आणि पाचवा जो काही क्रमांक आलेला आहे तर मग 3 अधिक 4 अधिक 5 म्हणजे किती झाले तुमचे 5 आणि 4 9 3 12 आणि 12ला तुम्ही 3 म्हणजे कारण 3 प्राप्तांकाला सारखे गुणांक आलेले आहेत म्हणून भागिले तुम्ही 3 केलं, त्याची सरासरी किती आली 4. आणि म्हणून मग आपण काय करायचं आहे की जे काही 20-20 प्राप्तांक आलेले आहेत तर त्या प्रत्येक गुणांकाला आपल्याला काय करावं लागेल की पुढचा जो क्रमांक आहे तो द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही आता 3 4 5 जो आहे तर त्याला काय करायचं आहे लगेचच येणारा जो काही पुढचा क्रमांक जो आहे म्हणजे 20-20 वाल्याला तुम्ही किती दिलेले आहे 4 हा प्राप्तांक किंवा 4 हा क्रमांक तुम्ही दिलेला आहे आणि तो क्रमांक आणि त्याच्यानंतरचा जो काही प्राप्तांक येईल किंवा गुणांक जो येईल त्याला तुम्हाला काय करायचं आहे 6वा नंबर द्यावा लागणार आहे, कारण ते 20 20 20 हे 3 जणांना तुम्हाला सारखे आलेले आहेत. मग गटामध्ये जितके गुणांक आलेले असतात तितके क्रमांक तुम्हाला काय करायचे आहेत द्यायचे आहेत. आणि त्यामध्ये एकाच विद्यार्थ्याच्या किंवा सॅम्पल जो काही असेल तर दोन चलांमध्ये जो काही फरक पडतो तर त्या फरकाला आपल्याला काय करायचं आहे डी आद्याक्षराने आपल्याला दर्शवायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे पुढची पायरी की जो तुमचा डिफरन्स आलेला असतो त्या डिफरन्सचा काय करायचा आहे वर्ग करायचा आहे आणि वर्ग करून त्यानंतर सगळ्यांची काय करायची आहे बेरीज करायची आहे. आणि मग जे काही सूत्र आपल्याला दिलेलं आहे स्पिअरमनची गुणानुक्रम काढण्याचं जे काही सूत्र दिलेलं आहे ते काढून आपल्याला काय करायचं आहे सहसंबंध गुणक जो आहे तो आपल्याला काढायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पायऱ्या ज्या आहेत त्या पायऱ्यांनी जर तुम्ही गेलं तर निश्चितच स्पिअरमनचा गुणानुक्रम कसा काढायचा आहे याची पद्धती तुमच्या लक्षात येईल आणि जे काही तुम्हाला प्राप्तांक मिळालेले आहेत त्या प्राप्तांकांना योग्य ते क्रमांक देऊन मग आपल्याला काय करता येतं सूत्रामध्ये किंमत टाकून व उदाहरण सोडवता येतं आणि स्पिअरमनचे गुणानुक्रम किती आलेला आहे हे आपल्याला काय करता येत आहे शोधता येत आहे. अशा रीतीने मित्रांनो आता आपण स्पिअरमनचा गुणानुक्रम पद्धती काढायची कशी याच्या वेगवेगळ्या पायऱ्या बघितल्या आहेत. पुढील भागात आपण हा स्पिअरमनचा गुणानुक्रम काढायचा कसा याचं एक उदाहरण बघूया, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि या उदाहरणाद्वारे स्पिअरमनचा सहसंबंध गुणक जो काढायचा आहे याची पद्धती तुमच्या लक्षात येईल. धन्यवाद.